गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मे महिन्याच्या अखेरीस व जून महिन्याच्या सुरुवातीला पुणे जिल्हा व उजनी धरणाच्या कॅचमेंट एरिया सर्वत्र दमदार पाऊस झाल्यामुळं धरणातील पाण्याची टक्केवारी 72% ठेवण्यात आलेली असून जलाशयात 102 TMC पाणीसाठा झाला आहे. उजनी धरणाच्या विसर्गातून कालवा तसंच भीमा सीना बोगद्यातून सीना नदीत पूर्ण क्षमतेनं पाणी सोडण्यात यावं. त्याचप्रमाणे सीना माढा, बार्शी व आष्टी या 3 उपसा सिंचन योजना तातडीनं सुरू करण्यात याव्यात. याविषयी उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार व जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याशी अमेरिकेतून जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष रणजितसिंह शिंदे यांनी फोनवरून सविस्तर चर्चा केली असून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी चर्चेला सकारात्मक दुजोरा दिलाय व मागणीप्रमाणे उजनीच्या सर्व विसर्ग स्रोतातून पाणी सोडण्याचे मुख्य चीफ इंजिनियर चोपडे यांना आदेश दिलेत. मागणीप्रमाणे सर्व विसर्गातून पूर्ण क्षमतेनं पाणी सुरू असल्याची माहिती रणजितसिंह शिंदे यांनी दिली आहे.
वा.
नमस्कार दादा, रणजित बोलतोय.
हा, बोला बोला.
काय नाही, ॲडमिट केलेलं आहे. अजून एक महिना लागेल ऑपरेशनला. इथं US मध्ये आहे.
अरे बापरे, एक महिना लागेल. बस.
हा, पण तपासण्या वगैरे चालू आहेत.
हम्म.
आता फोन एवढ्यासाठी केलता दादा की धरण भरून खाली नदीत पाणी सोडलंय, पण कॅनलला पूर्ण क्षमतेने काय पाणी सोडत नाहीत.
ठीक आहे, मी कॅनलला पाणी सोडायला लावतो लगेच.
आणि सगळ्या बाकीच्या लिफ्ट सुद्धा चालू करून सगळे तलाव वगैरे सगळे भरून घेतले.
मी ताबडतोब सांगतो, तुझा फोन ठेवला की सांगतो.
आणि खांडेकर म्हणून SC आहेत.
नाही नाही, सी कोण आलंय तिथं?
सी.
धुमाळ नाही, धुमाळ गुणाला इकडे आला, ईडी आहे. मला वाटतं धुमाळच्या जागी धुमाळच्या अंडर येत होतं ना ते?
हो, पूर्वी धुमाळच्या अंडरच.
मग चोपडे आलाय तिथं.
हा.
चोपडे बायाकडे होता पुण्याला तो.
हो हो.
मी सांगतो त्याला.
दादांना देतो, एक मिनिट दादा.
हा.
हा दादा नमस्कार.
हा दादा नमस्कार. आता सांगितलं रणजितनं सगळं.
हो.
तुम्ही पहिली तब्येतीची काळजी घ्या. मी आता लगेच चोपडे आपले पूर्वी पुण्यामध्ये एसी होते ते धुमाळच्या जागी आले आणि धुमाळला इकडे पुण्यामध्ये घेतलाय.
होय होय.
तर मी चोपडेला सांगतो कॅनॉल फुल सोडायला, सगळे लिफ्ट चालू करायला.
कॅनॉल लिफ्ट चालू करून तळी बिळी सगळी नदीला 50,000 पाणी सुटलंय.
मी लगेचच सांगतो, तुमचा फोन बंद झाल्या झाल्या सांगतो.
हो. होय होय.
ओके, तब्येतीची काळजी.
बाकी बरं आहे दादा. म्हणजे त्या हे तपासण्या चालू आहेत.
हो हो. ठीक आहे, ठीक आहे.
एक दोन तीन दिवसांनी मग.
हो, सगळं चांगलं होईल. आपण सगळ्याचं चांगलं केलंय त्याच्यावर चांगलं होईल.
हो.
आपण तशी अपेक्षा धरायला हरकत नाही.
हो. एक एक Minute.
Okay, thank you. Okay.